नावाचा धक्तीवर केलेला पुरस्कार तो होता पुरस्कार केला त्यामुळे मला खूप बरं वाटत की सतीश दुभाषी यांच्या नावाचा पहिला वेगळा पुरस्कार त्यावेळेला धमाल होतो मला ते सगळंच

तुम्ही हळूहळू विद्यार्थ्यांकडे बघणं सोडून दिले आणि तुमच्याकडे बघायचं चांगलं काम आहे म्हणून मी नेहमी तिकडे बघायचो आणि सगळे जण जरा काय झालं नाही त्या बाब त्या बाब असं काही तरी म्हणायचे मला प्रश्न पडायचा त्या बाब असं कसं म्हणायचं या तर पहिल्यांदा एंट्री घेताना मी गेलो आणि म्हटलं एक मिनिट तुमचे आणि माझे वेगळे हे आहे कारण मी पहिल्यांदा दोन रुपयाच्या तिकिटात बॅरिस्टर बघायला माझ्या बाबांबरोबर गेलो होतो

अतिशय त्यावेळेला काम केलेलं मला आठवून पाठवलं वा द्या वा त्यावेळेला मी म्हणे पण हा उद्धटपणा नाही प्लीज जर मराठ मला समजून घ्या खांद्यावर काय ठेवलं तो खूप छान बेसन रेसे लक्षात राहिला तो छान आहे तोस आणि तुला प्रायव्हेट पण मला आवडले त्याच्यामुळे तू काही गांधी करू नकोस तू काम कर मग आता काम करायला काम केल्यानंतर मला हे म्हणायला तू दिग्दर्शक आहेस तू कर म्हटलं असा येईल मग तो चाकडूच आहे मग मी सुद्धा पहिल्या उचलते मग मी एक पायरी खाली उदर मग मी पुढे सीन करूया माझं आणि आपण जसं आता सिरियल मध्ये करतो ना नाटक लिहिलं तसं चालू केलं सीन संपला मला फक्त कोरड प्रमाण की तिकडची एक मुवमेंट आहे ती तेवढी का बाकी परफेक्ट आहे

या विर आहे म्हणून नाही नाही नको वंदेश निघतसे ते कोणी करेल आता काय ओके पाणी होते पाणी वाढते आणि काही उकळणार

सर आणखी एक एकांकिका मी तुमची बघितली होती सवाई एकांकिका स्पर्धेत आमची सुद्धा एकांकिका होती आणि मला ती बघायला मिळाली त्याचा आज मला कौतुक वाटत वाज मिळा आनंद मसवेकरांची एकांकिका सवाई होती फायनल आणि एकत्र कुटुंबात आई गेली या विषयावर विरोधी विरोधी असं नाही ब्लॅक कॉमेडी दृष्ट सुद्धा आपण म्हणतो ब्लॅक कॉमडी सगळी केलं मी विषय गंभीर आहे ते जे काही अंबार तिच्या मुलाचं चाललंय त्यामुळे लोकांना हसायला आहे तर त्यातल तुमचं जे कॅरेक्टर होतं त्याच्यामुळे त्या कॅरेक्टर होतं ते मी मोठा होऊ होतो थोडा आणि मोस्टली अजूनच असतं की ज्याच्यावर आईची किंवा वडिलांची जबाबदारी पडते ते बाकीचे सगळे भाऊ मावंड्या सगळी मोकळी होतात आणि ते केव्हा तरी येतात तर माझी होती तिचं ब्युटी पार्लर त्यामुळे ते ब्युटी पार्लरच काढायचं होते भाऊ जो आहे तो वेगवेगळ्या ठिकाणी मागे आहे आणि तो पॉपुरट लेवलवर त्यामुळे ते सगळं ते आईचं आहे ते सगळं त्याच्यावर पडले त्यामुळे जे काय बोलताना ते ब्लॅक कॉमेडी होते त्यामुळे ते बोलताना काय होत आहे की आपल्याकडे जरा ब्लॅक कॉमेडी कॉमेडी पास

एवढं असं होत नाही कारण खूप छान कारण सर्वोत्कृष्ट समय अभिनेता नारायण आवाज यायचे मध्ये म्हणजे तुम्ही आपला शांत होतो आणि मी मी आता परीक्षेत असतो हा माझ्या बरोबर घेऊन असतो त्यामुळे त्या तीन परीक्षक कोणत्या जजमेंटने कशा विचाराने कोणत्या जाणीवांनी उत्तर द्यायची किंवा रिझल्ट लावते ते कोणी काही सांगू शकत नाही प्रत्येकाच्या जाणीवा वेगळ्या प्रत्येकाची थॉट प्रेसेस नाही तर त्यामुळे ते आम्हाला त्यावेळेला पाहिजे नव्हते मिळणं पण मला त्या नंतर रमेश नाटकाने खूप नमस्कार करायचे बरेच लोक म्हणाचे आज माझ्या भावाला किंवा माझ्या बहिणीला आणायला पाहिजे होतं त्यांचे प्रातिनिधिक होतं आणि खूप रिलेट करायचं ते कारण त्या की शेवटचं एक काय होतं खूप छान होता तर मला तुला नाही वाटत की मी हे सगळं घेते मी आपल्यासाठी घेणे एवढी परिश्रम आहे बरोबर तो संसार करून असा का वागलो हे जर तुला कळलं नसेल ना तर एवढ्या वर्षाचा अनाथाश्रमाला देणार आईचा आत्मा असेलच कुठे तर तिला कळायला हवं आपल्या सगळ्या श्रिणा काही रोमांस नव्हते आणि तो

नाटक दुःख काय माहिती आहे ज्या तो काय करतो आणि त्याला कळतच नाही त्याची बॉडी लँग्वेज नेमकी कशी असते काही लोक सांगतात की त्या आरिशात वगैरे नाही साधी गोष्ट आहे तुम्हाला ज्याला सांगतो ना आपण कॅन्डिड फोटोग्राफी आणि फोटो काढायला किती येते हा फोटो वगैरे आहे आणि असं नसते चेंज होतं ते मी काम करताना असं बघायला लागलं फोटा येते सर त्यामुळे नटाचं दुःख आपण काय करतो माहिती

बचाय है आज्ञा नागरिक मेरा मतलब है जैसे कि तो सर एक भी है ये रोज आईली रहती है इधर हर बार वही है आई करके वापस मुकरेगी तो ये ना लग मतलब कि हमारे कट कट मतलब कि हमारे मैं आठ साल भी मैं पता है ये मैच में सही है और ये पूरा मराठी में मराठी का कैंडिडेट सोच सकते हैं मैं जाम रुक गया नहीं रुक